श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये चांगले आरोग्य राहण्यासाठी, सुख शांती समाधान राहण्यासाठी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व समस्या दूर होतील, घरातील प्रत्येक व्यक्तीचे आरोग्य चांगले राहील. तर तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि एक रंगारी हिरडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि वडाची तीन इंच लांबीची मुळी तुम्हाला घ्यायची आहे. हे सर्व डाव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये जपमाळ तुम्हाला घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत, म्हणजे चार व्यक्ती असेल किंवा तीन असेल किंवा पाच असेल, जेवढ्या व्यक्ती आपल्या घरामध्ये आहेत तेवढ्या माळा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ओम नमो विष्णवे नमः, ओम नमो विष्णवे नमः, ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. सर्व सेवा झाल्यानंतर तो तोडगा पाटावर किंवा चौरंगावर ठेवा. त्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, अगरबत्ती निरांजन ओवाळा आणि स्वामी महाराजांना विनंती करा, स्वामींना प्रार्थना करा की घरातील सर्व व्यक्तीचे आजारपण, बाधा, संकटे यापासून रक्षण करा आणि घरात सुख शांती समाधान आनंद चांगले आरोग्य सर्वांना राहू द्या. सर्व सेवा करून झाल्यावर तो तोडगा त्याच लाल कपड्यात तुम्हाला बांधायचा आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाची जी चौकट आहे त्या चौकटला तुम्हाला तो बांधायचा आहे. तो तुम्हाला आतल्या बाजूला बांधायचा आहे. मुख्य चौकटला तुम्हाला आतल्या बाजूला तो तोडगा बांधायचा आहे आणि गुढी उभारताना तुम्हाला ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी फोटोचा स्क्रीनशॉट तुम्हाला तिथं लावणार आहे, तर तुम्ही काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजली नाही माहिती तर तुम्ही ते वाचून तुम्ही तो तोडगा तयार करून तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला बांधू शकता. तसेच आणखीन एक दुसरा छोटासा उपाय आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही गुढी उभारता आणि गुढीला जेव्हा तुम्ही निंबाची पानं बांधता तर तीच गुढी खाली काढल्यानंतर त्या निंबाच्या पानामधील तुम्हाला एकवीस पानं काढायची आहेत आणि तुम्हाला ती पानं एका कपड्यामध्ये बांधायची आहेत. जर घरामध्ये पांढरा कपडा नसेल तर तुम्हाला एक पिशवी घ्या, पिशवीमध्ये ते एकवीस पानं ठेवा निंबाची आणि त्याच्यामध्ये काही सुट्टे पैसे ठेवा, ते तुम्हाला बांधून तिजोरीत ठेवायचं आहे. हा उपाय केल्याने पैशाची समस्या दूर होते. तसंच ते कडुलिंबाची पानं तुम्हाला जे पूजेमध्ये वापरलेली आहे ती पानं तुम्हाला आपल्या धान्यामध्ये ठेवायची आहेत. यानं अन्नपूर्णा माता प्रसन्न होते आणि घरामध्ये धान्याची कमतरता पडत नाही. तर हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी आठवणीनं करायचा आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.